बोल भवानी माता.
आनंद
हा, चला.
कुणी वीटच घ्यायचं ना.
आहेच आपलं ते तुझ्या पुढं.
आपलं इथं घ्या.
बरं, ठेव. दादा.
आता जोडीनं पांढरा.
ते आता घुसलेले पायात, काढून घे नाही का? कुठं इथंच ना?
पटपट.
का बरं देवट्याचं नाकच आहे का ना?
तुमच्या काय गडी माणूस आहे काय?
अय.
आज श्रीरामपूरचा गजरा आहे ना.
अरे वा. जो दे तू मोठा ते थोरला.
एकच झालं भाऊ.
बर.
हार तुला घेऊन जाय.
असं ना.
वाडे तुला घेऊन जाय.
बर.
नागरीची पानं पण तुला घेऊन जाय.
साऱ्या वस्तू कामाच्याच दिल्या बा तुम्हाला.
कस काय रे?
वाड्यावरती दादा खाली आथरायला.
हा.
नागिनीचा पानं होईन तोंड तिला द्यायला.
बर.
हार होईन गळ्यामध्ये घालायला. सुतळीन कधी जर कधी अंगठे बांधले.
हा.
पेलक जोस तर तो म्हातारा हालायचा नाही डुलायचा.
एवढा पेक बांधली.
ए, आहे ना अडीच. हे दोन आणि एक पोरगं.
अरे इकडून बसेल का? सगळे घ्यायचं काढून.
चाललं मग भराभर घराघर, भराभर घराघर.
या काय कोंबड्या आहे का?
कोंबड्या नाही या, पठुडे.
हा, एकच होतं ते.
एकच झालं.
अगं बा.
हो.
आपल्या पोराचं लग्न झालं.
कुठे तुमचं पोरगं?
पोरग घरीच आज.
घरी ठेवलं का? बरं.
हो बा.
हो.
म्हणलं आता पोराचं लग्न झाले, जागरण गोंधळ करायचा आहे.
हा. जागरण गोंधळ करायचं.
बरेचसे दिवस झाले आम्ही जागरण गोंधळ केला नाही.
हा, नसन केलं.
आमच्या आज्या पंजापासून नाही.
अरे बापरे.
असे काही झाले किती कमी साल.
आज्या पंजापासून.
जागरण काय माहीतच नाही. हा, 15 3 वार काय म्हणते असे.
हा, 15 दिवस.
म्हणलं टाकू वाजून.
काय?
आपली घाटी देवाची.
हा, गाठी, देवाची गाठी वाजून टाकू. बर.
भाऊ.
हो. पारडावं.
आता जागरण थोडं हलकंच करायचं आपल्याला.
हलकं करायचं.
बरं आहे.
बरं आहे घरची नको.
काय काही नाही आम्हाला. हम्म.
बर बर, चालेल चालेल.
भाजी भाकरच करू.
भाजी भाकरीचं करायचं बा.
गुलाबजांबू, बर्फी, मठ्ठा, मागून ठेसा, तोंड लावायला.
गुलाबजांबू, बर्फी, मठ्ठा, ठेसा काय? हा, ते तोंडी लावायला ठेसा.
हा, बरं आहे आपला.
अरे हा, ते खरं आहे राव.
आणि पाहुणे ना, थोडे बोलवायचे.
हा. थोडे तरी.
आपल्याला काय थोडेच पाहुणे बोलवायचे.
थोडे तरी.
हे 3500 पत्रिका छापू.
अरे बरं, थोडे छापायचे. गरिबी.
येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार, जय मल्हार.
वा वा वा, बरं झालं भेटले तुम्ही आम्हाला. कोण आहे तुम्ही?
आम्ही चिनी लोक आहे.
मी म्हणलं का अहो आम्हाला जागरण करायचं आहे.
जागरण करायचं?
चिनी लोक काय आले इकडं?
तू तर म्हणे कोण लोक आहे?
म्हणजे तुम्ही तुमच्या कपड्याला घाटी, हातात भंडार, गळ्यात पिशवी चालले बाजार मागायला.
बाजार नाही मागत आम्ही.
मग?
या असे पेठा मागवतो.
पेटात कवडा लावून बसले भाऊ. त्या दिवशी त्या गेट मध्ये आलोय मी.
हा.
इथं सारं गावतारच म्हणलं हे राहते का नाही कोण इथं फोन लावला.
मग रे?
मग ते बाहेर आले म्हणे या या. म्हणलं बरं झालं.
बर.
गावतामुळं ते काय मला वाटलं आहे की नाही.
अरे हा, ते बी खरं आहे हो.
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 म्हणजे तुम्ही वाघ आहे का हो?
आम्ही खंडोबा देवाच्या मागे.
वा वा वा. बंगाली का काटाळी?
बंगाली.
बंगाली 35 आहे का? घ्या टिपून मग.
हा, किपली.
सुपारी बिपारी?
थोडी आपली.
काय 1001 रुपये घेता ना, काय घेता?
एवढे काय करताय गरीब?
हो घ्या.
नको नको, लय होते.
गरीब माणूस आहे.
नको नको.
मग एक काम करा, 500 घ्या.
500 लय होते आम्हाला.
250.
250 लय होते.
251.
नको, लय होते.
बरं 51 रुपयात करा.
काय करत आहे गरीबाची एवढी?
असं करा, फुकट करा मग.
तुला पाव नाही का?
हो, म्हणून तर म्हणलं घ्या 50 एक रुपये.
नको, थोडी आपली सुपारी.
सुपारी किती?
थोडी आपली.
किती? 7000.
7000.
7000?
500.
बाबू, मग आठ घ्यायला बसा मला.
माझ्याकडे नाही यायचं भाऊ आता.
बघ बा, तुमच्यासारखे हलकट नाही आम्ही.
हलके म्हण.
एक काम. अरे अरे वाघ बा.
हो.
कॅन्सल झालं जागरण.
काहून हो?
फोन आला तर करून म्हणे विटाळ पाडा म्हणे आपल्याला, आपण करू.
अहो, भाऊ, अहो, आम्ही म्हणलं एखादी भांडी बुरशी मुरळी.
भांडे पुरते काय कुत्रा मांजर आणतो काय?
आम्ही म्हणलं विधी वाकडी.
अहो मुरळी कशी पाहिजे?
कशी पाहिजे?
टरार बुंग छुम छन न न न न.
लाख बाबा हाताला.
आहे का मुरळी आहे का?
आहे ना मुरळी.
हा मग चालेल ना आपलं.
चला आपल्या घरी.
म्हणजे घर बी अहो, ते द्यायला परत वाघे भंडार लावून तेच चौकात बसत मला वाटलं तसंच तुम्ही पण येता.
मग आम्ही काय झाड राहतो का बाबा? हा, हे बी आपला अहो, भाऊ.
येईन का सकाळपर्यंत तुमच्या घर? अहो, आला का?
हा रंगीत संगीत वाडा आहे आपला वाडा.
बा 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 बा.
काय बघला
काय तुमचा वडा आहे होय हो?
वाडा म्हण.
अरे हा वाडा वाडा.
वाडा.
एक काम करा ना, काडीची पेटी आहे का?
काय करता? काय काढीला येतो त्याला?
हो तसं नाही हो, ते मग तेवढ्याने सिगरेट दिलं ना, त्याला काडीची पेटी सापडा ना.
मग हा असं ना.
मला जाऊ तुमच्या घरी देऊ काडी लावून सिगरेटला.
घराला का असं वय भाऊ.
म्हणजे तुमचाच वाडा आहे का?
हे आमचाच वाडा आहे.
याच्या भितडी बितडी कुठे आहे?
याची भीतरी आमच्या बायकोला गरमत होऊन कपड्यात घालायला घातले.
बायको जरा येडोमध्ये
अहो, उन्हाळा दिवस आहे, गरमत तिला लई.
असं आहे का?
हा.
बरं एक काम करा, तिला म्हणा ते आले म्हणून तुला बाहेर बोलवलं.
हो, तू काय तिचं नवरा आहे का?
हो अहो बाईला म्हणा पाटील आले सुपर द्यायला.
असं म्हणणं, असं म्हणणं मग.
अहो बोलवा तिला.
काय?
अहो बाईला बोलवा म्हणलो.
हा बाई, तर मी हाका मारतो बाईला.
मारा काढे नका जोरात.
ओ बाई अक्का,
बाई रान मोका बसेल म्हणा.
वैद्याच्या ताब्यात.
वैद कटाळे खाऊ खाऊ.
बाईचं नाव बदललं हे दादा.
आता काय ठेवलं?
ये बाई सुशीला.
बाईला म्हणा लागा का वशीला तार.
काय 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 मूर्ख माणूस आहे हो.
मूर्ख कुठला हलकट नालायक कोणता ठेवून दे ढगुराने तोंडाच्या तिकडे हात कर ना.
कुशाल बाया माणसाला हलकट करतो. देऊ दोन चार ठेवू. अरे बाई, मी त्याला म्हणलं, त्याला म्हणलं, त्याला. अरे बाय माणसं कसा बोला कसा नाही, कुशाल बाय माणसाला राम राम घालतो मूर्खा. अरे वा, वा. वा रे वा. अ बाई, मेरे को सलाम बाई.
मेरे को सलाम बाई. अय, बाईला मेरे को सलाम आणि राम राम कुठं चालत असतो का?
काय दिसतो?
चालत असतो का?
हा, आणि खरं सांगा तुम्ही, आता बाईला राम राम सलाम घालायला बाई काय बामणाची आहे का?
हा. हा. बामण चालत का काय
ओ बाई,
बाय माणसं चालतो का? बाय माणसं चालतो का?
बामण चालत का?
बाय माणसं चालतो,
ओ बाई,
बामण चालत बामण चालत बाई,
बाय माणसं चालतो का? राम राम सलाम. आणि बाय माणसाला बी नाही चालत राम राम सलाम.
बाय माणसाला राम राम चालत नाही,
ओ बाई,
राम राम सलाम बाय माणसं चालतो का?
सलाम नाही चालत.
ओ बाई,
राम राम सलाम, राम राम सलाम.
बाई म्हणतो का मला? बाई म्हणतो का?
बाय माणसं राम राम नाही चालत.
ओ बाई,
बाय माणसं राम राम नाही चालत.
अ भाऊ, अ भाऊ.
बाय माणसं राम राम नाही चालत. बाय माणसं राम राम नाही चालत.
बाय माणसाला राम राम नाही चालत.
बरं, आणा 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 आणा, मी तुमच्या बापावाने आणा.
बाय माणसं राम राम नाही चालत.
आमचा बाप होऊन बसला का तू खरं?
बाय माणसं राम राम नाही चालत.
चालत नाही बाय माणसाला राम राम.
चालच बाई, लेकराची जाते.
असं ना.
अरे आम्ही तुला कोण आणतो माहितीये का?
का मग?
तुला कच्चा पक्का बसवायचा.
कच्चा पाका
हा,
हा.
कशाला?
तू नवरा करून घ्यायचा वय ना पण वय वय
हा? बावळट.
नाही नाही, होय.
वय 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 ना पण
होय होय
अगं
नाही वय ना
होय होय.
काय करायचं आपल्याला?
वय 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 भाऊ वय हो वय ना हा वय वय भाऊ लगे हातात
भाऊ, तुझा बी नवरा व्हायचं बाई, तुझा बी,
हा, बरं, माझं
वय वय हा वय हा वय
तुमच्या दोघीचा.
दोघीच आहे.
दोघीचा वय.
तुम्ही खरंच म्हणते का?
आम्ही खरंच म्हणते.
ए, काहीतरी मजा करता लेकराची.
वय वय ना पण नाही ना माझ्या नाही करत म्हणून भाऊ बोल म्हण ना वय वय
नाही नाही, होय
तुझा बी
हा वय
होय होय.
पाय ना काय, वा वा वा.
वय ना पण तुला पटत नाही.
हिच्या आईनं डांबर खाल्ले तर काय करू काय?
हा, माझ्या आईनं डांबर खालतं माझ्याकडेच आणि तुझ्या आईनं काय अंड्याचे टरफल खालते म्हणून बांड झाला काय तू?
हा
हा
बाई, तुमचं नवरा व्हायचं, तुझा बी व्हायचं.
हा, व्हायचं.
हा वय का मी खरंच म्हणते.
खरं खरं म्हणता तुम्ही? तुम्ही एक काम करा, तुमचा नवरा झाला असतो
हा, बर मग
हा
पण अजून बाळ म्हणजे हो
गोड म्हणजे झाला ए कापूस
गोड मुच्या झाला ना पार कापूस मोठ.
ल्या.
तर
आणि तुमचं गाणं जर कधी पटलं तुम्हाला घेऊन जाऊ द्या
पटलं तर.
कुठं?
ए, कुठं घेऊन जातो?
भोकरला जागरण नाही का ढामा वाजवायला.
चल, सगळं बोल ना मग.
धरा किस्सा कुठं गेला हो?
काय अहो राहू द्या राहू द्या भाऊ, राहू द्या, पैसे नाही लागत आम्हाला. राहू द्या, काय गुंड्या काय घेता?
अहो घ्या
अहो नका पैसे, काय
नका
कसं काय फाडतं काय?
करायचं पैसे, काय करायचं?
काय बापलट आहे म्हणजे पैसे देतो नको म्हणतो तुम्ही.
नका नका आम्हाला नका पैसे
आम्ही फुकट गाणं नाही ऐकत.
मग
घ्या.
नका, राहू द्या राव
बरं, राहू
फाडशील कपडे.
नको फाटन हा फाटतील कपडे.
राहू दे, राहू दे. कुठे पैसे तरी माझ्याकडे मुद्दाम. हो घ्या ना.
नको राहू दे
राहू द्या
काढ बरं पैसे.
काढू.
हा.
नको अरे राहू द्या भाऊ.
बरं राहू द्या.
कस काय झालं रे वागू आपलं गाणं?
बाई, तुमच्या गाण्याचं जोडच नाही हो.
काय झालं भाऊ?
असं गाणं भारी झालं ना.
हा.
मी केलं कोण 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 कोण, यानं केलं मचाळंग मचाळंग, यानं जशी खजरी वाजवलं ना, तसं याच्या आईचं लक्ष्मी यांनी चाललं टंग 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 टंग
हा. हा. हा.
अरे तुझ्या इथं जाऊन काढायचं होतं का तिथं असं वाजवलं ए.
आणि बाई तुम्ही जशी घाटी वाजवली ना, तशी या मालकाची शेळी घास चालली.
हा.
हा.
अरे बाबा, हे का तशी आमचा ताल होता.
चालतं बाई, मग आधी सवाल आहे.
पाडाव जाऊ दे मिरवली बाबाच्या.
पाड 6 महिने होतं, 6 महिने.
काय होता?
तुम्हाला माहित नाही, दत्त हरी राम हरी हरी काय.
अरे धरेला भूत लागलं.
गाणं म्हणा गाणं. सुरत्या रे बाबा सावधान,
लहान.
सुरत्या बाबा रे सावधान राया ग. जाऊ दे बाबा. चला भजन दे गोरीला, जाव देवाला, जाव देवाला गे आ. अया. अरे जाव देवाला गे आ.
ए
जाऊ देवाला गे गा. अरे जाव देवाला गे गा. चला. सामान्याला जमती येती, त्यांना बोलती करावर जाती गे आ. अरे करावर जाती.
ए
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, ए, तुझ्यासाठी आले वनार काना रे, तुझ्यासाठी आले मौना रे, तुझ्यासाठी आले
तुझ्यासाठी आल्या आल्या तुझ्यासाठी आल्या
आले वना. अरे मुळीच नव्हता रे काना माझ्या, मुळीच नव्हता रे मौना माझ्या.
माझ्या मना
तुझ्यासाठी,
साठी साठी
तुझ्यासाठी गेली. अग रतन सारखी ग जतन केली, अग रत्न सारखी अशी जतन केली, चिमण सारखी.
तुम्ही सारखी उडून गेली, रतन गेली.
चाललं होतं पहिलं.
एक इथं का हे लावा, अगरबत्ती लावा.
कापूर घ्या, कापूर लावा तिथं.
इथं टाळे लावा ना. चला हा, पुढं लावा अगरबत्ती. तिकडे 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 पुढं.
एकदा उठून उभे राहा राजा रामदेव राहिले मना.
साधू संतांचा झाला हरिनामाचा गजरा.
एकदा.